अकोला महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेला 41 नगरसेवकांचा जादुई आकडा गाठण्यासाठी भाजप आणि काँग्रेस दोन्ही बाजूंनी आता जोरदार प्रयत्न सुरू आहेत आणि 38 जागांसह भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला असला तरी कोणालाही स्पष्ट बहुमत मिळालेलं नाहीये आणि त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी आता दोन्ही बाजूंना आकड्यांची जुळवाजुळव करावी लागते. या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून जोरदार फिल्डिंग सुरू आहे. काल रात्री वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत एका हॉटेलमध्ये सत्ता स्थापनेसंदर्भात एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. मात्र या बैठकीत महापौर पद कोणाकडे जाणार यावर अजूनही अंतिम निर्णय झालेला नसल्याची माहिती विश्वासार्ह सूत्रांकडून येते. तेव्हा या बैठकीला काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, MIM, Rashtrawadi काँग्रेसचे दोन्ही गट, शिवसेना uddhav thackeray गट आणि अपक्ष उमेदवार उपस्थित होते. तर अकोला मनपामध्ये सत्तेसाठीचा हा आता गणित जमवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर हे गणित कसं जुळतंय पहा. एकूण जागा 80 आहेत, बहुमत आहे 41 जागांचं. भाजप 38 जागा मिळालेला मोठा पक्ष आहे. शिवसेनेकडे 1 जागा आहे, राष्ट्रवादी 1, अपक्ष 1, अशा एकूण मिळून 41 हा बहुमताचा आकडा गाठला जातोय. भाजपचं हे सत्तेचं गणित आहे. काँग्रेसचं सत्तेचं समीकरण पहा. एकूण जागा 80 आहेत, बहुमतचा आकडा 41 आहे. तर काँग्रेसचे 21 नगरसेवक आहेत, राष्ट्रवादी 1, वंचित 5, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे 3 नगरसेवक आहेत, तर शिवसेना UBTचे 6 आहेत आणि MIMचे 3, अपक्ष 2 आणि सगळे मिळून अशा प्रकारे 41 हा आकडा गाठला जातोय. त्यामुळे दोन्ही बाजूनं काँग्रेस आणि भाजपकडून सत्तेसाठीचं काय नेमकं समीकरण आता पुढे जुळलं जातंय हे बघणं महत्त्वाचं ठरतंय. अर्थातच सर्वच पक्षांची मदत घेण्याकडे दोन्ही पक्षांचा कल असणार आहे, त्यामुळे हे सर्व पक्ष इतर नेमके कोणाकडे जात आहेत हे बघणं खूप महत्त्वाचं ठरेल.
फार काल बैठक जी पार पडली महापालिकेच्या संदर्भात अकोल्यातली, त्या बैठकीत
पॉझिटिव्ह झालेलं आहे एवढं फक्त सांगतो. आणि तुम्हाला सगळा महापौराचा कॅन्डिडेट सुद्धा आम्ही लवकरच जाहीर करू.
महापौरच्या.
Zee 24 Taas.